तर मित्रांनो बघा, हे बटाट्याची भाजी आणि वाटाणा त्यात टाकलेला. वाटाणा नसेल दिसत, दाखवतो तुम्हाला वाटाणा, थांबा. हे बघा, वाटाणा दिसतोय का? यात भात आणि चपाती ठेवली. तर बघा, भात वाटाणा ही भाजी चांगली आहे. घेतो आता जेवायला, जेवतो मस्तपैकी. गरम होईल पाणी, इकडे ठेवतो पाणी. जेवतो खातो, काय करायचं, खाऊन काय तर आपलं दिवस काढायचं. बाहेर आलोय आपण घर सोडून म्हणल्यानंतर काय करायचं, हातानं बनवायचं आणि खायचं, त्याला काय करायचं. मित्रांनो, हे जेवायला आता चपाती घेतलेली आहे. तर बसून बसून बोर होतं, मराठीतच ब्लॉग बनवतो. हिंदी कसं होतं, एखादा शब्द मराठीत जातो ते बरोबर वाटत नाही. हिंदी बऱ्यापैकी मी चांगली बोलतो हिंदी. हिंदी बोलण्याबद्दल काय नाही, पण आपली मातृभाषा, आपल्या मातृभाषेबद्दल आदर प्रत्येकाला असलाच पाहिजे. चांगले माझ्या मित्रांनो भाजी. वातावरण मोसम थंड आहे ना, तर आजूबाजूला सगळं पाणी भरलेलं आहे, त्यामुळं वातावरण गार येतं, गार एकदम भारी भाजी लागते. गरम नाही केली, गरम केली तर खराब होईल भाजी. तर खायची का रेल्वेचा आवाज येतो. तर हा ब्लॉग नंतर भेटेल तुम्हाला बघायला. चालू केलंय राजेश ब्लॉग म्हणून बघा. राजेश ड्रायव्हर आहेत, मालकच आहेत ते, ड्रायव्हरच आहेत, ड्रायव्हर मालक आहेत. ते ब्लॉग बनवतात, त्यांचे बघूनच मी शिकलो ब्लॉग बनवायला. तर बघू नवनवीन ठिकाणं जे बनवतो ते जेवण, बटाट्याची भाजी असो. आपल्याला अजून स्टँड घ्यायचं आहे, अजून बरंच काय काय करायचं. आपण कर्ज बाजारी असताना आधीच कंगाल बँकेचे मॅनेजर आहे. <laughs> काय करायचं, सगळ्या जबाबदार असतात कुटुंबाच्या, मुलांचं शिक्षण असतं. मुलाला टाकलाय चांगलं सेमी इंग्लिश मिडियमला टाकलंय. जे आपण केलंय ते आपल्या मुलाला भोगायला आलं नाही पाहिजे. हुशार आहे मुलगा, गणितात पैकीच्या पैकी मार्क पडतो. तर मराठी विषय कच्चा आहे गाड्याचा. सांगितलंय बायकोला, मिसेसला सांगितलं, मॅडम म्हणलं जरा मराठीवर तिचं ध्यान द्या. होईल, आताची दुसरीला आहे, होईल, क्लिअर होईल नक्की. त्याच्यात माझं भविष्य दिसतंय, नक्की नाव करेल माझं. तर मित्रांनो, कन्यारत्न पण आहे आपल्याला.
रेल्वे पाठीमागून जाते, सारखा आवाज येणार, समजून घ्या. कन्यारत्न पण, कन्यारत्न लय म्हणजे लय काटक आहे. काडे पैलवान आहे. आजारी होती मध्ये मागच्या 2-4 दिवसात. आणि मी काय एक दिवस गेलो दवाखान्यात, घेऊन आलो, म्हणलं फरक पडेल. मिसेस पण आजारी होती, मिसेसला पण परत नेलं दवाखान्यात आणि हे केलं तर सांगितलं पांढऱ्या पेशी कमी आहेत. रक्त युरिन टेस्ट केली तर त्यात सांगितलं पांढऱ्या पेशी कमी आहेत. तर पांढऱ्या पेशी कमी असल्यामुळं हे झालं, शरीरात अशक्तपणा, हातापायाला गोळ येणं, ह्या तक्रारी चालू झाल्या. आता झाली व्यवस्थित. डॉक्टरने सांगितलं तुम्ही काढा प्या, आपलं ते हे नसतोय पपई खावा. पपई काय आमच्यात झाडं मस्त 2-4 आहे झाडं पपईची घरी शेतात आपल्या. पण त्याचं फळ मागच्या 8-15 दिवसापूर्वी वडिलांनी काढलं, खाल्लं. काय पाखरं खातात सगळंच आपल्याला नुसतं शेतातलं. मुका प्राणी असतो, ते पण खात्यात, खाऊन द्या म्हणतो. कोणी मागितलं तर लगेच आपण देऊन देऊन टाकतो. गावातलं नातेवाईक कोणी असलं कुणाकडून आपण रुपया घेत नाही. डॉक्टरनं जर सांगितलं बाबा नो पांढऱ्या पेशी कमी आहेत कुणाला, तो व्यक्ती आला बाबा माझ्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या त्या आणि मला पपई पाहिजे, आपण फ्रीमध्ये देतो त्यांना. आणि 1-2 देतो. जर रोजच त्यांना लागायची असली तर घेतात आई वडील पैसे कधी कधी, शक्यतो नाहीत घेत. रिलेशनमधलं असेल तर मी तर शक्यतो कोणाकडून पैसे असं घेतच नाही. माझ्याकडून किती जणांनी बादल्या नेल्या लिक्विड त्या, मी रुपया घेतला नाही कोणा. थोडीशी माणूस पण ठेवायची असते. आता मलाच लागतात बाटल्या, त्यामुळे मी काही कोणाला बाटल्या देत नाही. काय करायचं तर मित्रांनो, कसं काय तुमचं जेवण झालंय का? मी सकाळ सकाळी बसलो जेवायला, कारण भाजी खराब होईल आणि जेवायचा गावाकडचा जेवायचा टायमिंगच झालेला आहे. तर सगळेजण जेवत असं जेवण आवरून आपापल्या कामाला जाते ती. आणि आपला दुसरा पण चॅनल आहे, त्याच्यावर काही व्हिडिओ करायला भेटत नाही मला. तर ह्या चॅनलमध्ये भवितव्य दिसतोय, कारण त्या चॅनलचा माझा इश्यू काय झाला, मी ते मित्रांना शेअर केला, बऱ्याच जणांकडून वाईट कमेंट आल्या. काही जण काय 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 नेत्याबद्दल, ह्याच्याबद्दल, कोणाबद्दल काय बोलायला लागले. आपल्याला काय नेत्यांना बोललेलं सहन पण होत नाही, कोणताही नेता असो. जे आपण नेत्याचं काम करतो किंवा त्या ज्या नेत्यामुळं आपल्या गावाला कोणतं एखादं लाभाचं काम भेटलेलं आहे, म्हणजे सगळ्या लोकांना कसं असतं की सगळ्या लोकांना त्या कामाचा फायदा होतो. उदाहरणार्थ रस्ता असेल, लाईट असेल, लाईटीच म्हणजे ते चार डिप्प्या कमी होत्या, त्या डिप्प्या द्यायचं काम केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला ते बरोबर नाही वाटत. पण महत्त्वाचा विषय पिण्याच्या पाण्याचा. आम्ही 4-4 किलोमीटर, 3-3 किलोमीटरवरून आम्हाला टँकरनं भरून येतो, 10-10 किलोमीटरवरून टँकर वाड्या वस्तीने फिरत होतो. पण आता टँकर मुक्त गाव झालेलं आहे आमचं. उन्हाळ्यात अजिबात वस्तीला देखील टँकर नसतो, कोणत्याही वस्तीला. लोक पिण्यासाठी पाणी सगळ्यांना देतात, त्यामुळं काय आता नो टेन्शन आहे. त्यामुळे त्यांना पाणी पिण्यास मिळतं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मिटलेला आहे. असं जर पाणी येत राहिलं का नाही तर काय नो टेन्शनच काम आहे. जे पाणी माझं सन्माननीय आमदारांना विनंती आहे, जे पाणी तुम्ही डिसेंबरच्या नंतर सोडा, जे सोडता तुम्ही एप्रिल, मार्च एप्रिलला पाणी जे सोडता का नाही ते तुम्ही जानेवारी महिन्यात जर सोडलं का नाही एक 15 दिवस, तर तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांचा फायदा भरपूर होईल. आणि कसं होतं, पिकं हातातोंडाला आलेली जाते तो, त्यामुळे लय बेकार वाटतं. तर तेवढं ते आमदारांनी जर काम केलं तर एक नंबर काम होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा काय वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर असं जर नवनवीन व्हिडिओ पाहण्यास जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.